महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हवामान अंदाजाबद्दल आपण थोडक्यात सुरुवातीला माहिती घेऊया. महाराष्ट्रावरील हवेचे दाब बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर ते शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर या 4 दिवसात 1012 हेक्टापास्कलपर्यंत राहतील. त्यामुळं तापमानात घट होणे शक्य आहे. तेव्हा हवेचे दाब वाढतात तेव्हा कमाल तापमान किमान तापमान घसरण्यास सुरुवात झालेली असते आणि थंडीलाही चांगली सुरुवात झालेली असते. महाराष्ट्राचे उत्तरेकडील राज्यात मध्य प्रदेशमध्ये हवेचे दाब वाढलेले असून 1016 हेक्टापास्कलपर्यंत वाढलेले आहेत. तर त्यामुळं त्या भागात थंडीचे प्रमाण अधिक आहे. महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागात विदर्भ असेल, मराठवाड्याचा भाग असेल, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्राचा भाग असेल, या भागात तापमान 4 दिवसात 13 अंश सेल्सिअसपर्यंत घसरणं शक्य आहे किंवा त्यापेक्षाही खाली येणं शक्य आहे. थंडीचं प्रमाण त्यामुळं वाढणं अपेक्षित आहे. या 4 दिवसात महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही आहे. आकाश निरभ्र राहील. जेथे तापमानात अधिक घसरण होईल तेथे सकाळी धुके काही ठिकाणी जाणवेल. वाऱ्याचा ताशी वेग साधारणच राहील. पहाटे व सकाळी हवामान थंड राहील. तसेच दुपारीही कमाल तापमानात घसरण होण्यास सुरुवात झाली असून हवामान थंड राहील दुपारी देखील. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. गव्हाची पेरणी शक्यतो 15 नोव्हेंबरपर्यंत करावी. त्यामुळे थंडीचा कालावधी अधिक मिळून गव्हाची वाढ चांगली होते व उत्पादन अधिक मिळते. हरभरा पेरणी उरकून घ्यावी. फ्लावर, नवलकोल, कोबी, कांदा यांच्या रोपांची लागवड करावी. जनावरे शक्यतो गोठ्यात बांधावीत. कुक्कुटपालन पक्ष्यांना शेडमध्ये बल्ब लावून तिथलं तापमान वाढवण्याची क्रिया करावी. आता पूर्वहंगामी ऊसाची लागवड 15 नोव्हेंबरपर्यंत शक्यतो करावी. ही झाली आता पिकांच्या बाबतीतच्या पेरणीच्या आणि लागवडीच्या बाबतीतली माहिती. याशिवाय जिथं आता रबी हंगामातली पिकांची पेरणी झालेली आहे आणि तिथं पाण्याची गरज आहे, तर ते पिकांच्या वाढीच्या अवस्थेनुसार पाणी देणं हे नेहमीच फायद्याचं असतं. गव्हाच्या पिकाच्या वाढीच्या अवस्था ह्या प्रत्येक 21 दिवसांनी बदलतात, त्यानुसार पाणी देणं गरजेचं आहे. आता शेतकरी प्रश्नांची उत्तरं आपण थोडक्यात घेऊया.
यावर्षीची थंडी पाहता गहू पेरणी योग्य की हरभरा पेरणी योग्य, असा एक प्रश्न विचारला आहे. आता ते त्या बाबतीत मला हे सांगायचं आहे की जिथं 5 पाणी देणं शक्य आहे तिथे गव्हाची पेरणी करावी, जिथे 2 पाणी देणे शक्य आहे तिथं हरभरा पिकाची पेरणी करावी. म्हणजे पाण्याच्या उपलब्धतेवर पिकाची पेरणीचा, कोणत्या पिकाची पेरणी करायची आपण ठरवावं. आता 2026मध्ये एल निनोचा सावट आहे असे काही संस्था सांगत आहेत. आपल्या देशावर काय परिणाम होईल? आता एल निनोच्या बाबतीत अंदाज हा 2 महिने आधी दिला जातो, त्यामुळे सध्या तरी कोणत्याही जागतिक संस्थेने तसा अंदाज दिलेला नाही, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. आपण वेळोवेळी त्याबद्दल माहिती देऊ. सध्या हवामान स्थिर आहे आणि ज्यावेळेला हवामानामध्ये किंवा प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान वाढेल, 28 अंश सेल्सिअसपेक्षा 30 अंश सेल्सिअसपेक्षाही वाढेल, त्यावेळेला आपल्याला एल निनोचा परिणाम दिसेल. आता सध्याला पेरूजवळ 15 अंश सेल्सिअस तर इक्वेडोरजवळ 21 अंश सेल्सिअस इतकं कमी तापमान आहे आणि हे डिसेंबर अखेरपर्यंत राहणार आहे. त्यामुळं आपण एल निनोबद्दल सध्या भीती बाळगण्याची कारण नाही. ज्यावेळेला प्रशांत महासागरात तापमान वाढेल तेव्हाच ती भीती निर्माण होऊ शकते, तोपर्यंत नाही. रब्बी पिकांची उगवण छान झाली आहे आता असं मला कळवलं आहे, तर त्याला आता व्यवस्थित पाणी व्यवस्थापन करणं, आंतरमशागतीची कामं नीट करणं, खत व्यवस्थापन करणं ही कामं आता व्यवस्थित करा, आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. रब्बी हंगामाचा हवामान अंदाज सांगावा, त्यात पाऊस, गारपीट याबद्दल माहिती द्यावी. हवामान हे आता या बाबतीत मला आपल्याला सांगायचं आहे की हवामान हे अतिशय वेगाने बदलणारा घटक आहे. संपूर्ण हंगामात वेळोवेळी जे बदल होतील त्यानुसार पाऊस किंवा गारपीट याबद्दलची माहिती देता येईल. म्हणजे काय, तर ज्यावेळेला हवामानाचे बदल दिसतात त्यावेळेला त्यानंतरचं मग आपल्याला लक्षात येतं की आता काही हवामान बदल कोणत्या दिशेनं घडत आहेत, गारपिटीच्या दिशेनं आहे, पावसाच्या दिशेनं आहे. त्यानुसार आपण अंदाज देऊ आणि पूर्व अंदाज, व्यवस्थित अंदाज आधीच देऊ. पण असं ठामपणे सांगता येत नाही की बाबा पाऊस होणारच नाही, गारपीट होणारच नाही, किंवा गारपीट होईल किंवा पाऊस होईल. आणि असं सांगणं म्हणजे याला संदर्भ पाहिजे हवामानाचा, हवामान घटकांची माहितीचा, अभ्यासाचा संदर्भ पाहिजे. उगीच आपलं सांगणं आणि त्यामुळं लोकांच्यात घबराट निर्माण करणं हा विषय बरोबर नाही आहे. तेव्हा आपणही भीती बाळगू नका, इतरांनाही हे सांगा की आपल्याला वेळोवेळी माहिती याबाबत दिली जाईल. संत्रा पिकाचे बहार नियोजन कसे करावे? आता बहार नियोजनामध्ये प्रामुख्यानं 2 गोष्टी असतात. सुरुवातीला पाणी तोडलं जातं एक महिनाभर, त्यानंतर मग पाणी चालू केलं जातं, तेव्हा खतं व्यवस्थापन देखील केलं जातं आणि पाणी दिलं जातं, मग बहार चांगला निघतो. ही आपण गोष्ट लक्षात ठेवावी. पावसामुळे आम्ही त्रस्त आहोत असं मला कळवलं आहे. आता पावसाचं संपलेला आहे विषय सध्याला, पण तरी मला एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे सांगायचे की भारतीय हवामानशास्त्र विभागाने मान्सून हा अद्यापपर्यंत महाराष्ट्राच्या खाली म्हणजे एक रेषा मारलेली आहे, तिथपर्यंत बाहेर पडलेला आहे. मात्र अद्यापही काही कर्नाटकाच्या भागामधून, काही आंध्रच्या भागामधून, या भागातून पाऊस आणि तमिळनाडूच्या भागातून, केरळाच्या भागातून, या भागातून अद्यापही पाऊस बाहेर पडलेला नाही. त्यामुळं तशी तुम्ही अजूनही आपल्याला ती बाब क्लिअर व्हायची आहे. तेलंगणामधनं देखील बाहेर पडलेलं नाही. ज्यावेळेला भारतीय हवामानशास्त्र विभाग मान्सून परतीचा मान्सून बाहेर पडला भारताच्या असं रेषा मारतं तेव्हाच त्याची आपल्याला क्लॅरिटी येईल. तोपर्यंत आपण त्याच्यावर निरीक्षण करणं, अभ्यास करणं हे आपण त्याकडे लक्ष देऊ. 30 नोव्हेंबरपर्यंत गव्हाची पेरणी केली तर चालेल का, हा प्रश्न आहे. चालेल. त्याला कारण असं की 30 नोव्हेंबरपर्यंत पेरणी केली तरी चालेल, पण त्याला थंडीचा कालावधी कमी मिळतो आणि जेव्हा थंडीचा कालावधी कमी मिळतो तेव्हा वाढीवर आणि उत्पादनावर परिणाम होतो, फुटव्यांवर परिणाम होतो. मग त्याला उशिरा पेरणाऱ्या गव्हाच्या जातींचा वाण निवडावा, एवढं मला आपल्याला निक्षून सांगायचं आहे. तर या झाल्या आता शेतकऱ्यांच्या शंका, प्रश्न आणि त्यांची उत्तरं. आता शेतकऱ्यांच्या प्रतिक्रियेबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. मला बहुतांशी शेतकऱ्यांनी धन्यवाद दिलेत, कारण माझा अंदाज व माहिती मोजक्या शब्दात अचूक व योग्य माहिती, सहज समजणारी माहिती असते असं मला शेतकरी बांधवांनी कळवलं आहे. मी त्यांचा आभारी आहे. मला फॉलोअपची गरज आहे की तुम्हाला कसं काय त्याच्याबद्दल मत तुमचं पण मला मिळणं आणि त्यानुसार ही काम पुढं चालू ठेवणं हे मला त्यामुळं शक्य होतं आहे. आपल्या प्रोत्साहनाबद्दल मला आपल्याला धन्यवाद द्यायचे, आभारही मानायचे. त्यामुळे यापुढे ही सेवा मी चालू ठेवणार आहे आणि मला बहुतांशी शेतकरी बांधवांनी धन्यवाद दिलेत, नमस्कार म्हणून मला कळवलं आहे, आभार मानलेत, मला देवमाणसाची उपमा दिली. मी तुमचा खरोखर आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.